कसं वाटतंय तुम्हाला सोपूचं लग्न?
चांगलं वाटतंय. लग्न आहे, साखरपुडा आहे.
साखरपुडा आहे.
जाणार बरं होईल आमच्या आत्म्याला सुकून मिळेल.
किती बेइज्जती करते, कशी बहीण आहे हिची.
मेहंदी रंगली ग, गौर पुजली ग, शुभ मुहूर्ताची सनई वाजली ग. हिरव्या चुड्यात भरजरी शालूत, गोड गोजिरी नवरी सजली ग. मुहूर्त वेळ आली, लगबग लगबग झाली, उरात काग थरथराणी गाली चढली लाली. उरात काग थरथराणी गाली चढली लाली.
सजले नटले.
दुसऱ्या हाताची दाखव.
60 रुपये वसूल.
गाईज, माझी मेहंदी बघा.
त्याच्यावर नाही चांगलं वाटणार.
माझ्या नवऱ्याचं प्रेम जास्त आहे माझ्यावरती. बघ तुझी बघ.
झाले बाळा.
या नवऱ्याचं प्रेम कमी आहे, या नवऱ्याचं प्रेम जास्त आहे.
माझी कधी शिवणार?
अरे तुमची मेहंदी दाखव.
अगं तिच्या पाठी बिटीला सगळं लय आले.
हे बघा. अरे मेहंदी दाखव, ब्लॉग काढते. हे मेहंदी रंगली नाही, नवऱ्याचं प्रेम नाही जास्त. ओ ही रंगले. रडणार बापरे, एवढं प्रेम.
चांदण राती झगमगता तारा, तुटताना दिसता अंबरात. मन म्हणते काही चुकले तर नाही, अन काहूर उठते अंतरात. कधी तू हळवी हळदीच्या पावलात.
हिंदोळा भाळावर जाता क्षणभर ही भोवळ कसली येते.
हाती दे हात तुझा.
सोंदा.
माझ्या बायकोला सगळं व्यवस्थित येतं.
गाईज, कसं वाटतं तुम्हाला? हो, एवढं लगन मी साडी नेसत.
Hi guys.
Hi.
Late vlog सुरू केला आज आम्ही.
आणि मी सर्व सुखे भरभरून
सो हा साखरपुड्याचा ब्लॉग आहे, पुढे बघायला कंटिन्यू.
जराशी का उरी.
नुसती गडबड सुरू आहे.
गाईज, काय चालू आहे काय कळत नाही. नवरीबाई.
नवरीबाई गायब आहे आणि आम्ही हॉलवरती पोचण्यासाठी गडबड गडबड करत आहोत.
आता आम्ही मोठ्या माणसांना पिक करतो.
तुम्हाला ब्लॉग मध्ये कळेल कोण मोठी माणसं, पुढे बघा.
आणि मग हो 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 हो.
श्रद्धा ताईच नाही आली एंगेजमेंटला.
सिद्धार्थाचा व्हिडिओ कॉलवरती बोल झाला. सिद्धार्थ व्हिडिओ कॉलवरती बोलले आम्ही.
जाऊ दे, तू ब्लॉग बघ आणि मज्जा घे.
हा.
तुला पाहताना जीव कसा सावरू, गाण आमच्या वरातीच.
राजा मला नऊवारी साडी साडी.
माझी प्यारी गो प्यारी गो महबूबा, माझे दिलाचे प्रेमाचे दिलरुबा, माझी जाने मन माशाल्ला तुझी अदा, तुला पाहिलंय तवशी दिल जाईल.
तू पहाव मी हराव, मन होई का बावर, मी लपाव तू झुराव, होई असं का बर.
घडला कधी हे समजाना काही, ये कसा उंजळणी चांदवा.
मखमली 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 रेशमाचा दुवा, रेशमी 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 बंध जुळला नवा.
जडला जीव तुझ्या या जीवावरती, झालंय पुरत दंग. चुकला ठोका कसा काळजाचा ग, धडधड वाढे संग.
हे सपन हे पहाटेच, अधुऱ्याशा भेटीच, इशारा दे नजरेचा मला. हे मोगऱ्याची दरवाळ, श्वासात घुटमळ, तुझ्या पायी झालो मी खुळा.
घडलं कधी हे समजन काही, ये कसा उंजळी चांदवा.
मखमली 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 रेशमाचा दुवा, रेशमी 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 बंध जुळला नवा.
जपलंय सार तुझ्या माझ्या फिरतीत, उतर गाली रंग भिनलय वार पुनवेच्या भरतीच, चढली न्यारी झिंग.
हे तुझं रूप डोळ्यात, तुझा श्वास श्वासात, तुझा हात हातात असा. हे उमलल चांदन, अंगभर गोंधून, फुलांचा शहारा हा नवा.
घडलं कधी हे समजन काही, ये कसा
रेशमाचा दुवा, रेशमी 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 बंध जुळला नवा.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
मोरया.
आणि रविवार आहे त्याच्यात नशीब संकष्टी आहे म्हणून काही सांगता येत नाही.
खूप छान वाटलं, मस्तपैकी माझी साडी आहे.
कसं वाटलं?
ती जाणार, ती लवकर जाणार आहे म्हणून आम्ही जास्त खुश आहोत.
Bye bye.
Bye.
कसं वाटलं?
कधी एंगेजमेंट झाली.
जेवलात का?
बाय बाय. जेवण दाखवायला विसरलो, लग्नाचं दाखवा. लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
चला चला, लेट होतोय.